हॅलो फ्रेंड्स, गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला meditation करणं गरजेचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण लॉजिकल फॉलसीजबद्दल जाणून घेतलेलं. त्या व्हिडिओमध्ये आपण 5 लॉजिकल फॉलसीज समजून घेतल्या होत्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजून 6 लॉजिकल फॉलसीज समजून घेणार आहोत. पण लॉजिकल फॉलसीज म्हणजे काय, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये, या जगामध्ये, या विश्वामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपण तर्काच्या माध्यमातून सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. पण काही वेळेला काही ठिकाणी चुकीचा तर्क देखील लावला जातो. सो जेव्हा एखादी गोष्ट सिद्ध करण्यासाठी किंवा एखादी गोष्ट एक्सप्लेन करण्यासाठी आपण चुकीचा तर्क लावतो तेव्हा त्याला तर्कदोष म्हणजेच लॉजिकल fallacy असं म्हटलं जातं. आता अध्यात्मामध्ये देखील अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तर्कशास्त्रदृष्ट्या एक्सप्लेन करण्याचा किंवा सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्यात येतो. पण अध्यात्मामध्ये सुद्धा काही ठिकाणी चुकीचं logic लावून, चुकीचा तर्क लावून गोष्टी एक्सप्लेन केल्याचं लक्षामध्ये येतं. थोडक्यात अध्यात्मामध्ये सुद्धा काही लॉजिकल फॉलिसीज आढळतात. सो या व्हिडिओमध्ये आपण अध्यात्मामधल्याच काही लॉजिकल फॉलिसीज समजून घेत आहोत. सो सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आता सगळ्यात पहिली लॉजिकल fallacy म्हणजे स्लिपरी स्लोप. यामध्ये कुठला तर्कदोष सांगितलेला आहे, तर एखादी गोष्ट केली तर सगळंच बिघडेल, हा तर्कदोष. एखादी गोष्ट केली तर सगळंच बिघडेल म्हणजे काय, तर एक अशी गोष्ट आपल्याला सांगितली जाते ज्या गोष्टीपासून आपण लांब राहावं असं सांगण्यासाठी असं सांगितलं जातं की जर ती गोष्ट केली तर तुमची खूप मोठी हानी होईल, आणि त्यामुळे असं सांगून अशा भीतीमुळे आपल्याला त्या गोष्टीपासून लांब राहायला सांगितलं जातं. हा तर्कदोष झाला. याची काही उदाहरणं पाहूयात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनेक ठिकाणी असं म्हणलं जातं की मुलांना स्वातंत्र्य दिलं तर मुलं बिघडतील, असं आपल्याला भासवलं जातं की ही गोष्ट केली तर ही गोष्ट होईल. याला म्हणतात स्लिपरी स्लोप. पण हे खरं आहे, स्वातंत्र्य मिळालेली सगळीच मुलं बिघडतात असं असतं, असं होतं? किंवा एखाद्या मुलाला जर का स्वातंत्र्य दिलं नाही तर तो बिघडणार नाही याची गॅरंटी आहे? म्हणजे मुलांना स्वातंत्र्य देणं आणि मुलांनी बिघडणं किंवा न बिघडणं याचा एकमेकाशी काहीच संबंध नाही. पण आपल्यासमोर त्या गोष्टी अशा आणल्या जातात की आपल्याला दोन्हीच्या मध्ये लिंक लागते. याला तार्किक दोष, तर्कदोष असं म्हणलं जातं आणि या तर्कदोषाचं नाव आहे स्लिपरी स्लोप. म्हणजे यामध्ये काय केलं जातं, तर यामध्ये भविष्याबद्दल अतिरेकी निष्कर्ष काढले जातात. हा तर्कदोष, ही fallacy अध्यात्मामध्ये सुद्धा असते. म्हणजे कसं, तर कर्मकांड थांबवलं तर देव रागवेल, संकट येईल, असं अनेक ठिकाणी अध्यात्मामध्ये म्हणू किंवा धार्मिकतेमध्ये म्हणू. ही खरं म्हणजे धार्मिकता झाली, ही आध्यात्मिकता नाही, ही धार्मिकता आहे. सो अनेक ठिकाणी धार्मिकतेमध्ये अशी भीती घातली जाते की तुम्ही जे करताय ते जर थांबवलं तर देवाचा कोप होईल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेचं काही करता की नाही ते जर तुम्ही करत नसाल, वर्षात एकदा तरी तुम्हाला कुलदेवतेला जायला हवं, जर तुम्ही गेला नाहीत तर देव रागवेल.
आणि मग तुमच्यावर काहीतरी मोठं संकट येईल. ही झाली लॉजिकल fallacy, तर्कदोष. याच्यामध्ये तर्क काही नाही आहे, हा तर्कातला दोषच आहे, तार्किक दोषच आहे हा, आणि या दोषाचं नाव आहे स्लिपरी स्लोप. यानंतरची लॉजिकल fallacy आहे ती म्हणजे हॅस्टी जनरलायझेशन. तर याच्या अंतर्गत कुठला तर्कदोष येतो, तर थोड्या उदाहरणांवरून मोठा निष्कर्ष काढणं, ज्याला आपल्याकडे शीतावरून भाताची परीक्षा असं म्हणतात. जी गोष्ट दरवेळेलाच योग्य होते असं नाही, योग्य ठरते असं नाही. उदाहरणार्थात काही आतंकवादी सापडले आणि ते आतंकवादी एका विशिष्ट धर्माचे होते, याचा अर्थ त्या धर्माची सगळीच लोकं अशी असतात. थोड्याशा उदाहरणांवरून मोठा निष्कर्ष काढणं. तुम्हाला जो डेटा मिळालेला आहे तो अपुरा आहे. एवढ्या मोठ्या निष्कर्षावर येण्यासाठी जेवढा डेटा तुमच्याकडे असायला हवा तेवढा डेटा नाही आहे तुमच्याकडे. असं असताना तुम्ही अशा कन्क्लुजनवर मित्रांनो नाही येता कामा. याला तर्कदृष्ट्या विचार करता देखील तर्कदोष असं म्हणतात. इथे आपल्याला आपली सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवून विचार करणं गरजेचं आहे की हे खरं आहे का. दोन कावळे काळे म्हणजे सगळे कावळे काळे, बरोबर, मान्य, पण हेच logic आपण सगळीकडे नाही यूज करू शकत. इथे आपल्याला अध्यात्मामधलं हे देखील उदाहरण वापरता येईल की स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करून मला काही फायदा झाला नाही म्हणजे स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस या निरुपयोगी आहेत. अध्यात्मातल्या साधना, अध्यात्मातल्या उपासना, स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस मी केल्या, 2 महिने केल्या, पण 2 महिने करून देखील मला काही फरक नाही जाणवला, मग मी सोडून दिलं. कारण याचा अर्थ असा होतो की त्या साधनांचा, त्या उपासनांचा काही फायदा नाही आहे. याला सुद्धा लॉजिकल fallacy असंच कन्सिडर केलं जातं, कारण तुम्ही अपुऱ्या उदाहरणांवरून खूप मोठ्या निष्कर्षाप्रत पोचत आहात. यानंतरची लॉजिकल fallacy म्हणजे पोस्ट हॉक fallacy. आता या पोस्ट हॉक फॉलसीमध्ये कुठला तर्कदोष येतो, तर एका गोष्टीनंतर दुसरी गोष्ट घडली म्हणजे त्याच गोष्टीमुळे ही गोष्ट घडली, यानंतर झालं म्हणजे यामुळेच झालं. याचं एक अत्यंत सोपं उदाहरण, कावळा बसला आणि फांदी तुटली म्हणजे त्या कावळ्याच्या बसल्यामुळेच ती फांदी तुटली. हे झालं पोस्ट हॉक fallacy. हा तर्कदोष आहे की कावळ्याच्या बसण्याला जबाबदार धरायचं ती फांदी तुटण्यासाठी. हे फक्त निगेटिव्ह बाबतीमध्ये नाही तर पॉझिटिव्ह बाबतीमध्ये सुद्धा. म्हणजे मी एखादी अंगठी घातली आणि मला नोकरी लागली, मी आमच्या महाराजांच्याकडे नियमित जायला लागलो आणि मला जॉब लागला, माझं लग्न ठरलं, त्यांनी सांगितलेला विधी मी केला, त्यांनी सांगितलेलं कर्मकांड मी केलं आणि माझे इश्यू सॉल्व्ह झाले, माझं संकट दूर झालं, माझं लग्न ठरलं, मला नोकरी लागली. गाईज, इथे आपण हा विचार करणं गरजेचं आहे की जर ए झाल्यामुळे बी घडत असेल तर ते सगळ्यांचं व्हायला हवं. आता हा प्रश्न meditation च्या बाबतीमध्ये सुद्धा येऊ शकतो. म्हणजे meditation केल्यामुळे एखाद्या व्यक्तीचं मन शांत झालं, मग यामध्ये रिलेशन नाही आहे समजायचं का? तर याची उकल करताना आपण असा विचार करणं गरजेचं आहे की मग meditation केल्यामुळे सगळ्यांचं मन शांत होतं का? तर होतं.
meditation केल्यामुळे सगळ्यांचं ओव्हर थिंकिंग कंट्रोलमध्ये राहतं का? तर राहतं. पण अंगठी घातल्यामुळे सगळ्यांना नोकरी लागते का? एखादा कर्मकांड विधी केल्यामुळे सगळ्यांचे सगळी संकटं सॉल्व्ह होतात का? जर एका ठिकाणी होत असेल तर ते सगळीकडे व्हायला हवं, आणि जर ते सगळीकडे होत नसेल तर ते एका ठिकाणी सुद्धा झालं असं आपण नाही मानता कामा. थोडक्यात काय तर को रिलेशन म्हणजे कॉजेशन नाही. या दोन्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. इथे केवळ को रिलेशन आहे, इथे कॉजेशन नाही आहे. कार्याचं कारण हे नाही आहे. मी एखाद्या देवाला नवस केला आणि माझी इच्छा पूर्ण झाली, म्हणजे एका गोष्टीनंतर कुठली तरी दुसरी गोष्ट घडली, म्हणजे या गोष्टीमुळेच ही गोष्ट घडली, असं को रिलेशन लावणं हा तर्कदोष आहे. ही लॉजिकल fallacy म्हणून कन्सिडर करण्यात येते आणि याचं नाव आहे पोस्ट हॉक fallacy. आता माणसाचं बिहेवियरसुद्धा, माणसाचं वागणंसुद्धा बऱ्याचदा लॉजिकल किंवा इलॉजिकल असू शकतं. त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचदा काही तर्कदोष आढळतात. सो माणसाच्या वागण्याबद्दल, बिहेवियरबद्दल असलेली एक लॉजिकल fallacy म्हणजे कन्फर्मेशन बायस. कन्फर्मेशन बायस नावाची लॉजिकल fallacy किंवा तर्कदोष, याच्यामध्ये काय येतं तर माझ्या मताला, माझ्या श्रद्धेला समर्थन देणारी माहितीच मी वाचतो, माझ्या मताला, माझ्या श्रद्धेला समर्थन देणारा व्हिडिओच मी पाहतो. म्हणजे एखाद्या व्हिडिओमध्ये जर माझ्या मताविरुद्ध काही असेल तर मी तो व्हिडिओ पाहणारच नाही. म्हणजे मी ते जाणूनच घेऊ इच्छित नाही, मी ते समजूनच घेऊ इच्छित नाही. या वागण्याला, या बिहेवियरला सुद्धा इलॉजिकल बिहेवियर असं कन्सिडर केलं गेलेलं आहे, ज्याला कन्फर्मेशन बायस म्हणतात. आता ही लॉजिकल fallacy अध्यात्मामध्ये सुद्धा पाहायला मिळते. म्हणजे कसं तर बऱ्याचदा असं दिसतं की अध्यात्मामध्ये एखादी व्यक्ती एखादी संकल्पना पाळत असेल तर त्या संकल्पनेच्या विरुद्ध असलेले व्हिडिओ आम्ही पाहणार नाही. म्हणजे आम्ही जर का आत्म्याचं अस्तित्व शाश्वत मानत असू किंवा आत्म्याला अमर मानत असू तर ज्या व्हिडिओमध्ये आत्म्याला अमर नाही मानलेलं, आत्म्याला नश्वर म्हणलेलं आहे, ते व्हिडिओ आम्ही पाहायला जाणार नाही. माझं मत जर का पुनर्जन्म म्हणजे रिबर्थ नसून रिइन्कार्नेशन आहे असं असेल तर ज्या व्हिडिओमध्ये याचा अर्थ रिबर्थ सांगितलेला आहे, रिइन्कार्नेशनवर काही नसतं असं सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ मी पाहायला जाणार नाही. याचबरोबर असं देखील असू शकतं की एखादी व्यक्ती एखाद्या आध्यात्मिक गुरुला मानत असेल, फॉलो करत असेल, तर त्या आध्यात्मिक गुरुच्या विरुद्ध असलेल्या गोष्टी मी वाचायला जाणार नाही, मी पाहायला जाणार नाही, कोणी मला त्या गोष्टी सांगायच्या पण नाही. जी व्यक्ती त्या आध्यात्मिक गुरुला मानत नाही, फॉलो करत नाही, उलट त्या आध्यात्मिक गुरुचे दोषच ती व्यक्ती सांगते, त्या व्यक्तीच्या मी सानिध्यात पण जाणार नाही. थोडंसं आपल्याला वाटलं की समोरचा आपल्या विरोधामध्ये आहे तर लगेच आपण तिथून काढता पाय घेतो. याला म्हणतात कन्फर्मेशन बायस, तर्कदोष. पण इथे आपण ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की कुठलंही सत्य हे कधीच एकांगी नसतं.
सत्य हे कधीच एकांगी नसतं, सत्याला अनेक अंग असतात. आपण अनेक अंगांनी ते सत्य व्हेरीफाय करून पाहणं गरजेचं आहे की जी गोष्ट आपल्याला सत्य वाटतीये ती खरंच सत्य आहे का. मग एखादी व्यक्ती त्याच्या विरोधामध्ये बोलतीये, ओके, पण मग त्या व्यक्तीकडे काही सॉलिड पॉईंट्स आहेत का, काही व्हॅलिड रिझन्स आहेत का, ती व्यक्ती काय मुद्दे मांडतीये हे आपण पाहणं गरजेचं आहे. नाही तर आपण या भ्रमामध्येच आयुष्यभर राहू की आपल्याला जे वाटतंय तेच बरोबर आहे, इतर काही बरोबर असूच शकत नाही. याच्यानंतरची Logical Fallacy आहे ती म्हणजे फॉल्स ॲनॉलॉजी. फॉल्स ॲनॉलॉजी म्हणजे काय, तर ॲनॉलॉजी म्हणजे एखादं उदाहरण असं आपण इथे कन्सिडर करूयात. सो आपण एखादं उदाहरण घेतो आणि त्या उदाहरणाच्या मार्फत आपण दुसरी गोष्ट सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. पण बऱ्याचदा आपण चुकीची गोष्ट घेतो. दोन गोष्टींमध्ये थोडंफार साम्य सापडल्यामुळे आपण असं कन्सिडर करतो की नाही, ही गोष्टसुद्धा या गोष्टीसारखीच आहे. उदाहरणार्थात अध्यात्मामध्ये आत्म्याचं स्वरूप किंवा शाश्वत सत्य जे आहे, अंतिम सत्य जे आहे त्याचं स्वरूप एक्सप्लेन करताना जर आपण असा युक्तिवाद केला की मानवी शरीर म्हणजे बल्ब, त्यातील आतला आत्मा म्हणजे बल्बमधली वीज, बल्ब जरी फुटला तरी वीज असते, शरीर जरी नष्ट झालं तरी आत्मा असतो, तर याला फॉल्स ॲनॉलॉजी म्हणतात. कारण इकडे चुकीचं उदाहरण देण्यात आलेलं आहे, कारण वीज मोजता येते, व्हेरॅज आत्मा मोजता येत नाही. कारण या आत्म्याला किंवा त्या अंतिम सत्याला निर्गुण निराकार म्हणले गेलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही क्वालिटीज नाही आहेत आणि मोजता येणं ही देखील एक क्वालिटी आहे, हा देखील एक गुण आहे. सो आत्म्याला मोजता येत नाही, त्याला मेजर करता येत नाही, व्हेरॅज विजेला मेजर करता येतं. आणि त्यामुळे इथे ही चुकीची ॲनॉलॉजी वापरण्यात आलेली आहे असं म्हणलं जातं आणि त्यामुळे याला तर्कदोष असं कन्सिडर करतात. या तर्कदोषाचं नाव आहे फॉल्स ॲनॉलॉजी. आणि आता शेवटची Logical Fallacy आहे ती म्हणजे burden of proof shift. Burden of proof shift म्हणजे काय, तर एखादी गोष्ट आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी कोणावर असते, तर ती गोष्ट आहे असा जी व्यक्ती दावा करते त्या व्यक्तीवर बर्डन ऑफ प्रूफ असतं की त्या व्यक्तीने हे सिद्ध करायला हवं की ती गोष्ट अस्तित्वात आहे. म्हणजे समजा मी असं म्हणत असेन की देव आहे, देव अस्तित्वात आहे असं जर का माझं म्हणणं असेल, असं असताना जर का एखादी व्यक्ती आली आणि ती व्यक्ती मला म्हणली की नाही देव वगैरे काही अस्तित्वात नाही आहे, तर अशा वेळेला मी जर त्या व्यक्तीला म्हणलो की देव अस्तित्वात नाही आहे हे तू सिद्ध करून दाखव, तू हे सिद्ध करून दाखव की देवाचं अस्तित्व नाही आहे, देव अस्तित्वात नाही आहे, तर ह्याला म्हणतात बर्डन ऑफ प्रूफ शिफ्ट. म्हणजे काय, तर देव अस्तित्वात आहे असं माझं म्हणणं आहे ना, मग हे मी सिद्ध करायला हवं की देव अस्तित्वात आहे. असं असताना मी जर त्या व्यक्तीला म्हणलो की तू सिद्ध करून दाखव की देव अस्तित्वात नाही आहे, तर ह्याला बर्डन ऑफ प्रूफ मी शिफ्ट केलंय असं म्हणतात, जे इलॉजिकल आहे, ज्याला तर्कदोष असं कन्सिडर करण्यात येतं. कारण देवाचं अस्तित्व जाणवतंय आपल्याला नाही, असं असताना जर का मी म्हणत असेन की देव आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आधी मी हे सिद्ध करणं गरजेचं आहे की देव आहे.
आणि जर मी हे सिद्ध केलं की ईश्वर आहे, देव आहे, तर मग आता समोरची व्यक्तीवर ही जबाबदारी जाते की त्या व्यक्तीने आता सिद्ध करावं की देव अस्तित्वात नाही आहे. पण बऱ्याच वेळेला लोकांना हे कळत नाही. आपण समोरच्या व्यक्तीला म्हणतो की नाही, तू मला सिद्ध करून दाखव, आणि मग समोरची व्यक्ती म्हणते की आता मी हे कसं काय सिद्ध करायचं. त्या व्यक्तीला पण कळत नाही की हा तर्कदोष आहे. बर्डन ऑफ प्रूफ त्या व्यक्तीवर नाही तर समोरच्या व्यक्तीवर असतं. हे त्यावेळेला लक्षामध्ये येत नाही. पण हा तर्कदोष कन्सिडर करण्यात आलेला आहे. एखादी गोष्ट अस्तित्वात आहे असं जी व्यक्ती म्हणत असते त्या व्यक्तीवर बर्डन ऑफ प्रूफ असतं, त्या व्यक्तीने ती गोष्ट सिद्ध करायला हवी. गाईज, या सगळ्या लॉजिकल फॉलिसीजचा जर का आपण विचार केला तर एक गोष्ट लक्षामध्ये येते, ती ही की जो माणूस स्वतःच्या बुद्धीने विचार करत नाही अशी व्यक्ती एखादी चुकीची गोष्टसुद्धा सत्य म्हणून मान्य करू शकते. आणि जर हे होऊ द्यायचं नसेल तर आपल्याला आपली सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवणं गरजेचं आहे. अध्यात्मामध्ये कमीत कमी तार्किकदृष्ट्या तरी एखादी गोष्ट सिद्ध व्हावी असं आपण काय म्हणत असतो, पण काही ठिकाणी तर्कदोष देखील आढळत असतात. आणि जर का तर्कदोष आढळत असतील तर आपण वेगळ्या बाजूने विचार करणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा होतो की कुठलीही एखादी गोष्ट मान्य करण्यासाठी तर्कशास्त्र तर गरजेचं आहेच आहे, पण त्याच्याबरोबर इतर गोष्टी देखील महत्त्वाच्या असतात. सो गाईज, या होत्या लॉजिकल फॉलिसीज ज्याचा आपण फक्त अध्यात्मामध्ये नाही तर आपल्या डे टू डे लाईफमध्ये सुद्धा वापर करू शकतो किंवा वापर करायचा असतो. तेव्हा आपण लावलेलं logic जस्टिफाय होतं आणि त्यानुसार आपण घेतलेले निर्णयसुद्धा बरोबर सिद्ध होतात. सो हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही शंका असतील तर त्या खाली कमेंटमध्ये विचारा. तुमच्या सगळ्या शंकांना रिप्लाय करण्याचा आम्ही नियमित प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर आपला meditation चा कोर्स आहे, अध्यात्माचा सुद्धा कोर्स आहे. दोन्ही कोर्सची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. लिंकवर क्लिक करा, तुम्हाला आपल्या कोर्सची सर्व माहिती ती तिकडे वाचायला मिळेल. आपल्या अकॅडमीची सुद्धा माहिती वाचायला मिळेल आणि माझ्याबद्दल सुद्धा थोडीफार माहिती तुम्हाला तिकडे वाचायला मिळेल. सो जर तुम्ही हे कोर्स करण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर कोर्सला रजिस्टर करा. कोर्समध्ये आपली भेट होईलच. आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.